प्रहार जनशक्ती पक्षाचे नंदुरबारमध्ये रास्ता रोको आंदोलन, शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी आक्रमक. प्रहार जनशक्ती पक्षाने काल नंदुरबारमध्ये शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन केले. संपूर्ण कर्जमाफी, वीज बिल माफी, चोवीस तास वीज पुरवठा, सिंचन प्रकल्पांची पूर्तता, पीक विम्याची अपूर्ण भरपाई, सेंद्रिय खते व बियाण्यांच्या दरात सवलत, तसेच हमीभावाने कृषी उत्पन्न खरेदी या प्रमुख मागण्यांसाठी नंदुरबार दोंडाईचा मुख्य रस्त्यावर ठिय्या आंदोलन करण्यात आले. पक्षाचे जिल्हा अध्यक्ष प्रमोद पैलवान पाटील यांनी सरकारवर टीका केली. निवडणुकीपूर्वी केलेल्या घोषणांची अंमलबजावणी होत नसल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत आहेत. शासनाच्या उदासीन धोरणाविरोधात आम्हाला रस्त्यावर उतरावे लागले असून हा संघर्ष सुरूच राहील, असे त्यांनी सांगितले. या आंदोलनात शेकडो कार्यकर्ते, शेतकरी आणि महिला सहभागी झाल्या होत्या, ज्यामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलीस प्रशासनाने आंदोलकांशी संवाद साधला. Bureau report, Nandurbar.
आज शेतकऱ्यांच्या प्रलंबित शेतकऱ्यांच्या एकंदरीत कर्जमाफीसाठी असेल, दिव्यांगांचं सहा हजार मानसिक मानधन असेल आणि पेरणी ते कापणी एम आर जी एसच्या माध्यमातून जो खर्च सरकारच्या माध्यमातून झाला पाहिजे तो असेल, अशा असंख्य सतरा मागण्या बच आदरणीय बच्चूभाऊंनी मागणी केलेल्या आहेत, तरी सरकारने मान्य करत नसल्यामुळे हा एल्गार महाराष्ट्र व्यापी चक्काजाम आंदोलनाचा एल्गार पुकारलेला आहे. जोपर्यंत सरकार कर्जमाफी देत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं सरकारकडून होत असलेलं शोषण जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आंदोलनही थांबणार नाही.
जर आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर?
अजून पुढे मोठं आंदोलन, अजून मोठं आंदोलन, भाऊच्या आदेशाने मोठं आंदोलन केलं.
अजून पुढे शेतकरी संपावर झाल्याशिवाय राहणार नाही. पुढचं आंदोलन जरी शेतक सरकारने शेतकऱ्याची कर्जमाफी शंभर टक्के आश्वासनं देऊनही झाले नाही तरी शेतकरी संपावर झाल्याशिवाय राहणार नाही आणि तेही आदरणीय लोकनायक बच्चूभाऊच्या नेतृत्वाखाली समद महाराष्ट्रातील शेतकरी हा संपावर झाल्याशिवाय जा राहणार नाही.